हॅलो फ्रेंड, कशा सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर ना मी काल जो व्हिडिओ टाकला आहे की समर्थची शॉपिंग वगैरे केलेली आहे समर्थसाठी, तर ना त्याचा रिझन असा आहे की आज दहा जून आहे आणि दहा जूनला आमच्या समर्थचा वाढदिवस आहे. आपण समर्थला विश करूया आणि समर्थ हॅपी बर्थडे दादू.
Thank you. भारी वाटते.
Wish you many many happy returns of the day my son.
Thank you, thank you.
तर चला आता आपण तयारीला लागूया. आम्ही कशी तयारी करतो ते सुद्धा बघा, कंटिन्यू.
कंटिन्यू करा.
तर फ्रेंड आता मी बाहेर आलेली आहे आणि मी असं ठरवत होते की नाही का हे थोडे झाड वगैरे ह्या समोरच्या बाजूला ठेवावे आणि बर्थडेचं त्याच्या डेकोरेशन वगैरे इथं करावं, म्हणजे मग इथं बर्थडे करायचा असं ठरवत होते मी. पण मग असं नाही का असं पाऊस अचानकच येते आणि अचानकच जाते, त्यामुळं मग असं करू का नको हा सुद्धा प्रॉब्लेम आहे. तर बघू आता ठरवते. तर फ्रेंड बघा मागं तुम्हाला दिसतच असेल, कारण ह्या बाजूनी स्पष्ट दिसते की वातावरण म्हणजे क्लिअर आहे सगळं. आणि मला ना ही आमची मेन म्हणजे छोटीशी माझी छोटी बाग खूप आवडतीये मला आणि इथं थोडासा मला टाइम स्पेंड करायला सुद्धा खूप आवडतो, पण तेवढा वेळ नसतो माझे. तर बघा हे फुल किती छान आले, मला खूप आवडले हे फुल. आणि तर फ्रेंड तुमच्याशी बोलून वगैरे झालं माझं आणि मग सगळी आवराआवरी पण केली घराची वगैरे. आणि त्यानंतर मग सायलीचे पप्पा आले, मग ते केक वगैरे घेऊन आले होते, फुगे वगैरे घेऊन आले होते. आणि त्यानंतर मग आम्ही तिघांनी अशी फुगे फुगवले, छान असं छोटंसं डेकोरेशन केलं, जे की त्याच्या लहानपणीचे फोटो वगैरे होते ते सुद्धा आम्ही बॅकग्राऊंडला असे लावलेले होते. तर खूप छान वाटलं त्यालासुद्धा आणि आम्हालासुद्धा खूप छान वाटलं. तर तर फ्रेंड आता बर्थडे बॉयच्या बर्थडेची तयारी झालेली आहे, ती मी तुम्हाला दाखवते. आणि हे बघा मी हा बर्थडे बॉय मागं आहे आणि हे बघा आतलं त्याच्या बर्थडेचं डेकोरेशन मी अशा प्रकारे केलेलं आहे. तर तर फ्रेंड तुम्ही बघू शकता इथे मी असं डेकोरेशन केलेलं आहे आणि हा आहे केक समर्थच्या वाढदिवसाचा. तर कसा आहे कमेंट करा. तर बघा अशी मी तयार झालेली आहे आणि इकडं बर्थडे बॉय बसलाय आणि बर्थडे बॉयचे पप्पा आहे इकडं मागं. काही अशी दिसतीये सायली, मी शिवलेला टॉप घातलाय तिने. तर चला आता आपण सुरुवात करूया. तर फ्रेंड फायनली आता आपला समर्थ बर्थडेच्या चेअरवर बसलेला आहे. तर चेअर मी त्याच्यासाठी अशी डेकोरेट म्हणजे खूप काय नाही पण असं ओढणी वगैरे टाकून अशी छान अशी असे सजवलेली होती. तर त्या चेअरवर बसलेला होता आणि मांजर काही त्याला बसूच देत नव्हतं. मग त्याला म्हणतात चल आधी मांजराला बाहेर काढ आणि दरवाजा लावून घे, कारण आम्हाला बाहेर जायचं होतं जेवायला आणि जेवायला जाता जायचं होतं म्हणून मग आम्ही काय कोणाला बोलवलं नाही शेजारी वगैरे.
तर इथं काय केलं की आम्ही दोघी मायलेकीने त्याला औक्षण केलं आणि असंही दोघींनी किंवा पाच जणींनी असंच करायचं असतं, तिघ तिघी जणींनी नसतं करायचं. त्यामुळं मग म्हटलं चला आता सायली आणि मी आहोत, बस झालं आम समर्थसाठी आम्ही दोघीच जणी. तर इथं छान असं त्याला औक्षण केलं. आणि हो फ्रेंड्स, तर मी इथं वाईस ओव्हर देत आहे आणि नेमका पाऊस वगैरे पडत आहे आणि आता इथं समर्थचा वाढदिवस चालू झाला आहे. तर बघा इथं मी असा केक आणला होता आणि ही कॅन्डल म्हणजे ती ह्याची आहे, तिला पेटवलं की म्हणजे असं स्पार्कल कॅन्डल म्हणतात त्याला, तर ती आहे. आणि मग छान असं त्याला पण भारी वाटलं आणि मस्त. आणि कोणाचं काय असो, सायलूची मस्त मात्र मज्जाच असते कुठे, त्यामुळं बघा सायली कशी छान छान पोज देत जात आहे. तर सगळं झालं आणि तेवढ्यात माझ्या भावाचा फोन वगैरे आला, तर आम्ही त्याच्याशीच बोलत होतो. तो बोलत होता समर्थला, त्याला शुभेच्छा देत होता वाढदिवसाच्या. तर इथे आता त्याचा केक वगैरे त्याला आम्ही चारला दोघांनी तिघांनी पण मिळून, आणि तो मग आम्हाला बोलत बोलत केक खात होता. आणि बाकीचं हे सगळं झालं आणि सायली आणि मी एकमेकींना केक, सायलीला लई एक्साइटमेंट असते कोणाचाही बर्थडे असो, सगळ्यांना केक चारायचा, तिच्याच हाताने सगळ्यांनी खायचा, नाही तर मग तिला खूप वाईट वाटतं. मग इथे बघा तिला म्हणजे कसं असतं लहान मुलांचं, तर इथं समर्थला त्याच्या पप्पांनी बर्थडे केक चारला आणि आता समर्थचं चाललंय माझ्या पप्पासोबत ते छान फोटो.
तर फ्रेंड, आता आमचा बर्थडे वगैरे सेलिब्रेट करून झालेला आहे आणि आता आम्ही निघालोय बाहेर, म्हणजे हॉटेलमध्ये जेवण करायचं. तर मी ते कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि सोबतच आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बाय.